Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
सगळीकडे पावसाचं थैमान सुरू असताना वायनाड जिल्ह्यामध्ये दरड कोसळली. या दुर्घटनेमध्ये मृत पावलेल्यांची संख्या आता दोनशेहून अधिकवर पोहोचली आहे. अनेक जण या दुर्घटनेत अद्यापही बेपत्ता आहेत. वायनाडवर ओढावलेल्या या संकटामुळं अख्खा देश हादरलाय. या सगळ्यांमध्ये देवदूत बनून समोर आलेल्या एका रणरागिणीची सध्या सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. मूळच्या महाराष्ट्रातल्या असलेल्या सीता शेळके यांच्या वायनाडमधील कामगिरीमुळं फक्त वायनाडच नाही तर अख्ख्या देशभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. मराठमोळ्या लष्कर अधिकारी सीता शेळके या नेमक्या आहेत तरी कोण? सोशल मीडियावर त्यांचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक का होतोय? त्यांचे फोटो एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल का होत आहेत? इतक्या मोठ्या स्तरावर त्यांचं कौतुक होण्यामागचं नेमकं कारण आहे तरी काय, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. एकोणतीस जुलैच्या रात्री केरळमध्ये आसमानी संकट ओढावलं आणि होत्याचं नव्हतं झालं. अनेक घरं मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली, अनेकांचे संसार उघड्यावर आले. चुरालमला, अटमल्ला, गुलपुजा आणि मुंडक्काई या चार भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विध्वंस झाला. शेकडो घरांचे ढिगारे झाले. या दुर्घटनेमध्ये मरण पावलेल्यांची संख्या आता दोनशेहून अधिक वर गेली आहे. तसेच अनेक जण या दुर्घटनेमध्ये अद्यापही बेपत्ता आहेत. या सगळ्यामध्ये, या सगळ्या हादरवणाऱ्या दुर्घटनेमध्ये मराठमोळ्या major sita shelke यांचं नाव चर्चेत आता कसं आलं ते सुद्धा सांगते. वायनाडमध्ये झालेल्या विध्वंसाचा सगळ्यात मोठा फटका मुंडक्काई आणि चुरालमला या दोन गावांना मोठ्या प्रमाणामध्ये बसला. या दोन गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन गावांना जोडणारा जो पूल आहे तो पूल पावसामध्ये वाहून गेला, तो पूल नष्ट झाला. या दोन गावांना संपर्क करण्यासाठी बांधण्यात आलेला हा नदीवरचा पूल नष्ट झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची तारांबळ उडाली. नागरिकांना मदत पोहोचवण्यासाठी, वाहनांना घटनास्थळापर्यंत पोहोचवण्यासाठी हा पूल गरजेचा होता. आता पूलच नष्ट झाल्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा एक नवा पूल बांधणं गरजेचं होतं. या ठिकाणी पूल बांधण्यासाठी लष्कराचे जवान देवदूतासारखे धावून आले. बँगलोर येथील मद्रास इंजिनिअरिंग ग्रुप आपले सत्तर जवान घेऊन या पुलासाठी वायनाडमध्ये, हा पूल बांधण्यासाठी वायनाडमध्ये या सगळी ही जी टीम आहे बँगलोरची ही दाखल झाली. या सत्तर जवानांमध्ये एक नाव होतं ते म्हणजे सीता शेळके यांचं. सत्तर जवानांमध्ये असलेल्या एकमेव महिला सीता अशोकराव शेळके.
सीता शेळके यांच्याकडे या पुलाच्या उभारणीची सगळी जबाबदारी देण्यात आली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली हा जो पूल आहे, हा बेली ब्रिज आहे, म्हणजेच लोखंडी स्वरूपाचा हा जो तात्पुरता पूल आहे हा बांधण्यात येणार होता. सीता शेळके यांच्या नेतृत्वाखाली या ब्रिजचं बांधकाम अवघ्या सोळा तासांमध्ये पूर्ण करण्यात आलं. दरड कोसळलेल्या भागांमध्ये मदत पोहोचवण्यासाठी, त्या भागांना जोडण्यासाठी हा ब्रिज मोठ्या प्रमाणामध्ये उपयोगी ठरतोय. या ब्रिजचा वापर करून अनेक बचाव पथकं दुर्घटनाग्रस्त मुंडकाई गावामध्ये तातडीने पोहोचू शकतायत. सत्तर जवानांमध्ये दिवसरात्र मेहनत करून major sita shelke यांनी केलेल्या कामगिरीचं मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक होत आहे. सीता शेळके या सत्तर जवानांमध्ये एकमेव महिला अधिकारी होत्या. अहोरात्र मेहनत घेऊन त्यांच्या नेतृत्वाखाली हा जो पूल आहे, हा जो बेली ब्रिज आहे, हा लोखंडी स्वरूपाचा पूल बांधण्यात आला आणि तो पूल आता मोठ्या प्रमाणामध्ये वायनाडमध्ये मदत करण्यासाठी, या पूरग्रस्तांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी कामाला येतोय. सीता शेळके यांच्या याच कामगिरीचं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कौतुक होतंय. वायनाडमधील त्यांचे हे सगळे जे फोटो आहेत बचाव कार्याच्या स्थळावरचे, हे सगळे फोटो आता व्हायरल होत आहेत. काँग्रेसचे आमदार रमेश चेन्नीथल्ला यांनी सुद्धा ट्विट करत सीता शेळके यांचं कौतुक केलेलं आहे. आता सीता शेळके नेमक्या आहेत तरी कोण, त्या नेमक्या कुठल्या आहेत हे जाणून घेऊयात. सीता शेळके या मूळच्या अहमदनगर जिल्ह्यातील गाडील गावच्या. लष्कराच्या बंगळुरू येथील मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपमधील सत्तर जवानांच्या पथकातील त्या एकमेव महिला अधिकारी आहेत. दोन हजार बारा पासून त्या या सेवेमध्ये रुजू झाल्या आहेत. त्यानंतर त्यांना मेजर या पदावर त्या पोहोचल्या. मद्रास सॅपर्स अशी त्यांच्या ग्रुपची ओळख आहे. सैन्यासाठी रस्ते तयार करणं, रस्त्यांमधील जे अडथळे आहेत ते दूर करणं, पूल बांधणं ही सगळी कामं या पथकाद्वारे केली जातात. नैसर्गिक आपत्ती जर आली तर या पथकाद्वारे बचाव कार्य केलं जातं. दोन हजार एकोणीस मध्ये केरळमध्ये आलेल्या पुरामध्ये या पथकाने बचाव कार्य केलं होतं, मोठी मदत केली होती. दरम्यान आता या सगळ्यानंतर हे फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर सीता शेळके यांनी पी टी I या वृत्तसंस्थेला प्रतिक्रिया दिली आणि त्या त्यामध्ये असं म्हणाल्या की मी एकमेव महिला अधिकारी आहे हे म्हणण्यापेक्षा मी एक सैनिक आहे, एक लष्कराची जवान आहे, याचा मला मोठ्या प्रमाणामध्ये अभिमान आहे. दरम्यान सीता शेळके यांच्याकडे त्यांच्या कामगिरीकडे पाहिलं, त्यांच्या कामगिरीकडे एक नजर टाकली तर महिला आता नक्कीच, अ, मोठ्या प्रमाणामध्ये चूल आणि मूलच्या पलीकडे जाऊन प्रगती करतीये, अ, नवीन क्षेत्र पादाक्रांत करतीये, एक आदर्श म्हणून समोर येतीये हे आपण नक्कीच बोलू शकतो. तुम्हाला सीता शेळके यांच्या कामगिरीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.